Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
विविध चालक मालक संघटना आणि ड्रायव्हर यांचा चिखली तहसीलदार यांना निवेदन. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यावरून संपूर्ण देशामध्ये वाहन चालक यांच्यातर्फे रोष व्यक्त केला जातोय. कोणताही चालक हा जाणून बुजून अपघात करत नाही, म्हणूनच त्याला अपघात असे संबोधले जाते. बहुतेक वेळा अपघात झाल्यानंतर चालक हा स्वतःला पोलीस स्टेशनमध्ये जमा करतो, कारण अपघात झालेल्या ठिकाणी त्याच्या जीवाला बरे वाईट होण्याची दाट शक्यता असते. याच पार्श्वभूमीवर चिखली येथील सर्व वाहन चालक तसेच रेणुका माता चालक मालक असोसिएशनचे सर्व सदस्य यांनी घटनेचा आणि भारताच्या आणि गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला आणि तसेच त्यांनी केलेल्या वक्तव्यामध्ये बदल करण्यात यावा अशी मागणी चिखली येथील तहसीलदाराला निवेदन देऊन करण्यात आली. सी न्यूजसाठी प्रतिनिधी भयास खानसह सोहिल शेख, चिखली.